सध्या दुय्यम निबंधक कार्यालयाची इमारत जुनाट आणि मोडकळीस आली आहे. पावसाळ्यात कार्यालयाच्या प्रवेशद्वारापाशी पाण्याचे टपके साचत आहे. येथे दस्त नोंदणीसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी मूलभूत सुविधा नाहीत. वॉशरूमकडे जाण्यासाठी पूर्वीचा रस्ता शेजारील खाजगी मालकाने बंद केला आहे. जागा नाही. कार्यालयात पन्नास गावांचे दस्त नोंदणी व्यवहार होत असतात. कोटीहून अधिक रुपयांचे व्यवहार दररोज होत असून येथे कुठलीही सुरक्षा नाही. केवळ नऊशे स्क्वेअर फूट जागेत हे कार्यालय आहे. पार्किंगची व्यवस्था नाही. कामकाजासाठी बारीक जागा आहे. एकूणच दस्त नोंदणीसाठी येणाऱ्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध होत नाही. या सर्व अडचणींचा विचार करून शासनाने जुन्नर आणि नारायणगाव येथे नवीन कार्यालय सर्व सोयीयुक्त व्हावे असा प्रस्ताव सन दोन हजार तेवीसला सादर केला होता. शासनाने पाटबंधारे विभागाकडून जागा कुठे मिळते का याची चाचपणी केली. त्यानुसार खात्री करून शासकीय जागा उपलब्ध नसल्याचे पत्र घेतले. त्यानुसार मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे जागा भाडेतत्वावर घेण्यासाठी मंजुरी मागितली. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी एक रुपया नाममात्र वार्षिक भाडेतत्वावर नव्याण्णव वर्षाच्या करारावर देण्याची परवानगी दिली. सहाय्यक जिल्हा निबंधक वर्ग एक यांचे पत्रानुसार रजिस्टर भाडे करार करण्यात आला. नारायणगाव येथील रहिवासी सुरेश लक्ष्मण खैरे यांनी आपल्या मुलाची स्मृती आठवणीत राहण्यासाठी चिरंजीव सुयोग यांच्या स्मरणार्थ दोन हजार चौरस फूट जागा दुय्यम निबंधक कार्यालयासाठी नव्याण्णव वर्षाच्या कराराने व शासन कराराच्या अधीन राहून दिली आहे. त्या जागेचे भाडे मा नाम मात्र एक रुपया वार्षिक भाड्याने देण्याची तयारी दर्शवली आहे. आज जी वास्तू तयार झाली आहे त्या वास्तूत दस्त करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना प्रसन्नता वाटावा अशी व्यवस्था केली असून ज्येष्ठ नागरिकांसाठी जिल्हाधिकाऱ्यालयात बांधण्यात आलेल्या रॅम्प तसंच येथेही भव्य रॅम्प, पार्किंग, वॉशरूमची व्यवस्था, हिरकणी कक्ष, वास्तूला अग्निरोधक आधुनिक यंत्रणा अशा सर्व शासकीय सोयीयुक्त इमारतीत केल्या आहेत. खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यात इतकं भव्य आणि मोठं कार्यालय कुठे नाही. एकूणच पुढील शंभर वर्षाचा विचार करून सदर कार्यालयाची रचना करण्यात आलेली आहे. असले सुसज्ज कार्यालय पाहून मन प्रसन्न होईल. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त झाले आहे. सध्याच्या कार्यालयाची अवस्था लक्षात घेऊन कार्यालय स्थलांतर व्हावे अशीच मागणी नागरिक आता करीत आहेत. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.